बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. नागपूर हिंसाचार प्रकरणात गुरुवारी बांगलादेश कनेक्शन समोर आलं आहे. सोशल मीडिया पोस्टवरील एका वापरकर्त्याने धमकी दिली की सोमवारी दंगल ही फक्त एक छोटीशी घटना होती आणि भविष्यात मोठी दंगली होतील. सायबर सेल या प्रकरणी चौकशी करत आहे. दरम्यान पोलिसांनी आतापर्यंत 84 जणांना अटक केली आहे, ज्यात मास्टरमाइंड फाईम शमीम खानचाही समावेश आहे. तथापि बुधवारी महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी ही संख्या 69 असल्याचं सांगितलं होतं. यामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या 8 कार्यकर्त्यांचाही समावेश आहे. 19 आरोपींना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मास्टरमाइंड फाईमवर 500हून अधिक दंगलखोरांना एकत्र करून हिंसाचार भडकवल्याचा आरोप आहे. सोशल मीडियावर दिशाभूल करणारे व्हिडिओ प्रसारित करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा मंत्री कदम यांनी दिला आहे. कदम म्हणाले, दंगलखोरांनी पोलिसांवर हल्ला करण्याचं धाडस केलं आहे. पोलिसांची भीती म्हणजे काय ते आपण दाखवू. कोणालाही सोडलं जाणार नाही. खरं तर सोमवारी रात्री झालेल्या हिंसाचारात 33 पोलीस जखमी झाले होते, ज्यात 3 DCP दर्जाचे अधिकारी होते. दंगलखोरांनी वाहनांची तोडफोड केली, पेट्रोल बॉम्ब फेकले, दगडफेक केली आणि काही घरांवरही हल्ला केला. फडणवीस म्हणाले, चादरीवर कुराणातील एकही आयत नव्हती, अफवा पसरवल्या गेल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं की जाळलेल्या चादरीवर कुराणातील कोणतीही श्लोक नव्हता. त्या श्लोकाबद्दल एक अफवा पसरवली गेली. ते म्हणाले की पोलिसांच्या आणि माझ्या जबाबात काहीही फरक नाही. हिंसाचार जाणून बुजून पसरवण्यात आला. कोणत्याही गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडलं जाणार नाही. ते लोक कबरीत लपले तर त्यांना कबरीतून बाहेर काढलं जाईल. अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी दिशाच्या मृत्यूची नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी बुधवारी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेत शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांच्याविरुद्ध FIR नोंदवण्याची आणि तपास CBIकडे सोपवण्याची विनंती करण्यात आली आहे. दिशावर सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि नंतर तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप आहे. 8 जून 2020 रोजी मुंबईतील मालाड परिसरातील 14व्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला. पोलिसांनी याला आत्महत्या म्हटलं होतं. त्यावेळी दिशाच्या वडिलांनी तपास समाधानकारक मानला होता. भाजप नेते नितेश राणे यांनी 3 वर्षांपूर्वी दिशावर सामूहिक बलात्कार आणि हत्या केल्याचा आरोप केला होता. तथापि दिशाच्या पालकांनी नितेश राणे यांच्याविरुद्ध खटला दाखल केला होता आणि हा त्यांच्या मुलीची बदनामी करण्याचा कट असल्याचं म्हटलं होतं. आता दिशाचे वडील म्हणतात की त्यांना घरात नजरकैदेत ठेवण्यात आलं आणि पोलिसांनी सादर केलेल्या पुराव्यांवर विश्वास ठेवण्यास भाग पाडण्यात आलं. याचिकेत सूरज पांचोली, दिनो मोरिया आणि मुंबई पोलिसांवरही गंभीर आरोप करण्यात आले आहेत. दिशाच्या वडिलांच्या याचिकेनंतर महाराष्ट्रात राजकारण तापलं आहे. कॅबिनेट मंत्री नितेश राणे म्हणाले, आदित्य ठाकरे यांनी आमदारपदाचा राजीनामा द्यावा आणि चौकशीला सामोरं जावं.
दिशा सालियान प्रकरणात आदित्य ठाकरे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणात आदित्य ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना एका वाक्यात उत्तर दिलं आहे. गेल्या 5 वर्षांपासून माझ्या बदनामीचा प्रयत्न केला जात आहे, मात्र हे प्रकरण न्यायालयात गेलं आहे, त्यामुळे आम्ही न्यायालयात बोलू, असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. गेली 5 वर्ष माझ्या बदनामीचा प्रयत्न होतच आहे, याला तुम्ही देखील साक्षीदार आहात. मात्र हे प्रकरण कोर्टात आहे तर कोर्टात बोलू. या प्रकरणाचे राजकारण केलं जात आहे का या मुद्द्यावर मला जायचं नाही. गेल्या 5 वर्षांपासून मी केवळ मुद्दा मांडत आलेलो आहे आणि मुद्द्याचंच बोलत राहणार असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. आम्ही या सरकारला या अधिवेशनात एक्सपोज केलं आहे. केवळ आम्हीच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील सरकारला एक्सपोज केलं आहे. त्यामुळे आता भाजपचे मंत्री त्यांच्यावर कारवाई करायला मागणार का? महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे, असा प्रश्न आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केला. महिलांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असोत, या सर्वात महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होत चालली आहे. त्यासोबतच अर्थसंकल्पात देखील महायुती युतीने दिलेल्या आश्वासनांचा एकही मुद्दा नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी आज राज्यपालांची भेट घेतली. यात त्यांनी सभागृहाचं कामकाज सत्ताधारी पक्षच चालू देत नसल्याचा आरोप आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. यासंबंधी राज्यपालांना निवेदन देखील देण्यात आलं आहे. राज्यपालांच्या भेटीनंतर आदित्य ठाकरे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. औरंगजेबची कबरीचं प्रकरण त्यांनी बाहेर काढलं, मात्र तेच प्रकरण त्यांच्यावर उलटं शेकलं गेलं. त्यामुळे दिशा सालियन प्रकरण पुन्हा काही लोकांनी बाहेर काढलं असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. औरंगजेब प्रकरणातून मुक्तता मिळवण्यासाठी दिशा सालियन प्रकरण शिजवलं गेलं असल्याचा आरोप त्यांनी केला. एखाद्या व्यक्तीच्या भविष्यावर असा चिखल उडवणे ही महाराष्ट्राची संस्कृती नसल्याचं देखील राऊत यांनी म्हटलं आहे. ठाकरे कुटुंबाला आणि संपूर्ण शिवसेना परिवाराला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते पुन्हा एकदा स्पष्ट दिसत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. औरंगजेब प्रकरण सरकारवर उलटलं, औरंगजेबला कबरीतून बाहेर काढून आमच्यावर सोडण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो त्यांच्यावरच उलटला. त्यामुळे औरंगजेबपासून मुक्तता मिळवण्यासाठी हे प्रकरण गेल्या काही दिवसांपासून शिजवलं असल्याचा आरोप राऊत यांनी केला आहे. यामागे कोणाची प्रेरणा आहे, कोणाची शक्ती आहे आणि कोण पडद्यामागे हालचाली करत होतं याची सर्व माहिती आमच्याकडे असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. अशा प्रकरणाचे राजकारण तुम्ही करणार असाल तर ते तुम्हाला लखलाभ असो. 300, 350 ते 400 वर्षानंतर कबरीतून बाहेर काढण्यासाठी ज्या कबरी तुम्ही खोदत आहात त्या कबरीत तुम्हालाच जावं लागेल. एखाद्या तरुण नेत्याच्या करिअरवर आणि भविष्यावर अशा प्रकारे चिखल उडवणारी महाराष्ट्राची संस्कृती नाही. आमच्यासारख्या अनेक नेत्यांवर हे प्रयोग झाले आहेत, त्यातून काहीही निष्पन्न झालेलं नाही. तरी देखील तुमचे IT sale आणि लीगल सेल काम करत आहेत. मात्र कोणत्या थरापर्यंत जायचं हे महाराष्ट्राच्या राजकारण्यांनी ठरवायला हवं. भारतीय जनता पक्षाचं राज्य आल्यापासून आणि भाजपमध्ये काही बाडगे गेल्यापासून तसेच एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडल्यापासून त्यांच्याकडे आलेले अस्वस्थ आत्म्यांच्या हाताला काहीही लागलेलं नाही. सत्ता आली तरी देखील ते अस्वस्थच आहेत, त्यामुळे त्यांना अशा कारवाया सुचत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
औरंगजेबच्या कबरीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगलं आहे. याच दरम्यान नागपूरमध्ये दंगलीची घटना घडली. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र टीका होत आहे. त्यावर भाजपकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे. अशात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विविध प्रश्नांवर दिलखुलासपणे उत्तरं दिली आहेत. या मुलाखतीमध्ये एका प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अटल बिहारी वाजपेयींचा दाखला देत मंत्री नितेश राणे यांना संयम बाळगण्याचा सल्ला दिला आहे. तुम्ही मंत्री आहात, त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणी बोलता तेव्हा संयम राखूनच बोललं पाहिजे, असं फडणवीस म्हणाले. लोकमत वृत्तसंस्थेच्या एका पुरस्कार सोहळ्यात दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. नागपूरमध्ये दंगल उसळल्यानंतर सरकारमधील काही मंत्री चिथावणीखोर विधाने करत असल्याबाबतचा आरोप विरोधकांनी केला. मंत्र्यांच्या या विधानावर मुख्यमंत्र्यांनी अंकुश लावावा अशी मागणी होत आहे. यावर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, जेव्हा आपण मंत्री असतो तेव्हा संयमानंच बोललं पाहिजे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी राजधर्माचं पालन करण्याबाबत विधान केलं होतं. त्यामुळे आपले विचार, आपल्या आवडीनिवडी या बाजूला ठेवल्या पाहिजेत. आपण संविधानाची शपथ घेतलेली आहे. संविधानाने आपल्याला कुणालाही बरोबर अन्याय न करता वागण्याची जबाबदारी टाकली आहे. मंत्र्यांनी बोलत असताना संयम बाळगला पाहिजे. आपल्या बोलण्याने कुठेही तेढ निर्माण होणार नाही हा प्रयत्न केला पाहिजे. कधी कधी तरुण मंत्री बोलून जातात, अशावेळी मी त्यांच्याशी संवाद साधतो, त्यांना समजावून सांगतो. मंत्री असल्यामुळे संयम बाळगूनच बोललं पाहिजे. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे सभागृहाचं कामकाज करत पक्षपाती व एकांगीपणे कामकाज चालवत आहेत. सभागृहाचं कामकाज नियमानुसार होत नाही. विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षनेते यांचे हक्क डावलले जात असल्याने त्यांनी सभागृहाचा विश्वास गमावला आहे. त्यामुळे त्यांच्यावर महाविकास आघाडीच्या आमदारांनी अविश्वास ठराव मांडत त्यांना पदावरून दूर करण्याची मागणी विरोधी पक्षाने केली आहे. महाविकास आघाडीने उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात 5 मार्चला नियमाप्रमाणे प्रस्ताव दिला होता. मात्र सभापतींनी मंगळवारी तो फेटाळला. आज कार्यक्रमात नसताना भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी उपसभापतींवर विश्वास प्रस्ताव ठेवला. तसेच विरोधी पक्षनेत्याला आपली भूमिका मांडू दिली नाही. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या आमदारांनी सभात्याग केला. तसेच याचा निषेध म्हणून उद्या काळ्या फिती लावून कामकाजात सहभागी होणार आहेत. तसेच उपसभापती डायसवर बसल्यास कामकाजात सहभागी होणार नसल्याची माहिती दानवे यांनी दिली. एक प्रकारे सत्ताधारी पक्षाला पाशवी बहुमताचा माज चढला आहे. त्यांनी विरोधकांची भूमिका मांडू न देता रेटून प्रस्ताव नेला. त्याला आम्ही विरोध केला. त्यावर आम्ही अर्धा तास घोषणा दिल्या. विरोधी पक्षाला बोलू न देणं हे लोकशाहीला बाधक आहे. लोकशाहीच्या संस्कृती आणि परंपरेला छेद देणार असल्याचं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे. तसेच डायसवर तालिका सभापती यांना बसवून या प्रकरणापासून दूर जाण्याचा प्रयत्न सभापतींनी केला. यात संबंधित अधिकारी देखील दोषी आहेत. त्यांनी नियमानुसार प्रस्ताव आणायला हवा होता. सत्ताधारीच कामकाजाचा वेळ वाया घालवत असल्याचा आरोपही दानवे यांनी केला आहे.
दिशा सालियन प्रकरणी तिच्या वडिलांनी जी याचिका दाखल केली आहे तो त्यांचा निर्णय आहे. त्या प्रकरणी सीआयडीने सांगितलं आहे की यात कुठलाही राजकीय अँगल दिसत नाही. 14व्या मजल्यावरून पडल्याने तिचा मृत्यू झाला आहे, असं शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. संजय गायकवाड पुढे बोलताना म्हणाले की शासनाच्या सर्वच यंत्रणा जर राजकीय अँगल दिसत नाही असा रिपोर्ट देतात, त्यामुळे कोणावरही चिखलफेक करणं किंवा कोणाला फसवणं मला तरी योग्य वाटत नाही. संजय गायकवाड म्हणाले की ज्या वेळेला पोलीस यंत्रणांनी आदित्य ठाकरेंना सगळ्या प्रकरणातून क्लीन चिट दिली आहे, तर मला वाटतं की हायकोर्टातील याचिकेतून वेगळं काही बाहेर पडणार नाही. तिच्या कुटुंबियांना पोलीस यंत्रणेवर विश्वास नसावा म्हणून त्यांनी याचिका दाखल केली असेल. सीआयडीने तपास केला त्यावर त्यांना विश्वास नसावा. नितेश राणे आणि नारायण राणे यांचा उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे छळ केला त्यामुळे ते संधी मिळाल्यावर ठाकरे कुटुंबियांना सोडणार नाहीत, तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. संजय गायकवाड म्हणाले की औरंगजेबाचे प्रकरण सरकारच्या अंगाशी आलं असं कोण म्हणतं, असं काही अंगाशी आलेलं नाही. संजय राऊत बोलतात म्हणजे काही महाराष्ट्र बोलत नाही. त्यांची अवकात काय आहे? चार भिंतींच्या आत नालायकासारखी बकबक करणारा तो माणूस आहे. त्यांच्या बोलण्याला कोणी महत्त्व देत नाही. औरंगजेब हे प्रकरण एका विषयाचं नाही, हे शिवप्रेमींचं देशभक्तीची भावना आहे. तो सरकारचा विषय नाही, तो जनतेचा विषय आहे. नागपूरमध्ये झालेली दंगल अफवेमुळे झाल्याचं सरकार सांगत आहे, तर दुसरीकडे भाजप आमदार परिणय फुके यांनी मात्र या हिंसाचारामागे अर्बन नक्षलवाद असून त्यांनी भडकवल्यानेच हा हिंसाचार झाला असल्याचा आरोप नियम 260 अंतर्गत केला. त्यामुळे नागपूर पोलिसांच्या चौकशीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. 2014 पूर्वी या देशाला सर्वाधिक धोका नक्षलवाद्यांचा होता. मात्र देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतरच नक्षलवाद्यांवर कारवाई करण्याचं काम केलं. 2016मध्ये नोटबंदी केल्यानंतर देशातील दहशतवाद संपुष्टात आला आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी देशातील नक्षलवाद संपवला असून 2026 पर्यंत नक्षलवादाचा 100% खात्मा होणार असल्याचा दावा फुके यांनी केला आहे. आज देशात सर्वात मोठी समस्या अर्बन नक्षलवाद्यांची आहे. जंगलात असलेल्या बंदुकीच्या धाकावरील चळवळ शहरात येऊन सरकारविरोधी बंड करत आहेत. लोकांमध्ये भीती निर्माण करण्याचं काम करणाऱ्यांना महायुती सरकारने ठेचून काढल्याचं फुके म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जेव्हापासून गृहखाता आला आहे तेव्हापासून नक्षलवादाचा बिमोड करण्यात येत आहे. आता बोटावर मोजण्याइतके नक्षलवादी राहिल्याचा दावाही फुके यांनी सभागृहात केला. अर्बन नक्षलवादी शहरात येऊन कटकारस्थान करण्याचं काम करत आहेत. असंघटित कामगारांना भडकवण्याचं काम हे करत आहेत. सरकारच्या योजनेचे रस्त्याचं काम असतील त्या ठिकाणी तेथे जाऊन सरकारविरोधी भडकवण्याचं काम करत आहेत. सरकारविरोधी अघोषित युद्ध या अर्बन नक्षलवाद्यांनी पुकारल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.